अजित पवारांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांच्या कंपनीची पोलिसांकडनं चौकशी केली जाते. डिझाईन बॉक्स कंपनी विरोधामध्ये तक्रार आल्याने पोलीस तथ्य तपासायला गेलेले आहेत. डिझाईन बॉक्स विरोधामध्ये पाच मिनिटं चौकशी केल्याची माहिती पुढे आलेली आहे. अरोरांच्या कार्यालयावरती कोणतीही कारवाई केली नसल्याची पोलिसांनी माहिती दिलेली आहे. ही मोठी बातमी समोर येते. अजित पवार यांच्याशी संबंधित अजित पवारांचे राजकीय सल्लागार असलेले नरेश अरोरा यांच्या कंपनीची पोलिसांमार्फत चौकशी करण्यात आल्याचं कळत आहे. डिझाईन बॉक्स असं या कंपनीचं नाव आहे आणि या कंपनी विरोधामध्ये तक्रार आल्यामुळे पोलीस हे तथ्य तपासायला गेले होते अशी माहिती आहे. डिझाईन बॉक्स विरोधामध्ये पाच मिनिटं चौकशी केल्याची माहिती आहे आणि याच विषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, एक मोठी घडामोड म्हणून खरं तर याकडे निवडणुकीच्या तोंडावरती पाहावं लागणार आहे, पण नरेश अरोरा यांच्याबाबत नेमकी तक्रार कोणती आली होती, त्यांच्या कंपनीबाबत काही तक्रार झाली होती का, याच्याविषयी काही स्पष्टता कळू शकली आहे का?
पुणे पोलिसांनी याबाबतची माहिती दिलेली आहे की ती एक तोंडी तक्रार पुणे पोलिसांकडे प्राप्त झालेली होती आणि त्यातलं तथ्य तपासण्यासाठी पोलीस काही त्या ठिकाणी गेलेले होते.
बरं.
कोणत्याही पद्धतीची कारवाई डिझाईन बॉक्स किंवा नरेश अरोरा यांच्यावर करण्यात आलेली नाही. तथ्य काय आहे हे जेव्हा तपासायला पोलीस तिथे गेले तेव्हा त्यांना कारवाई करण्यासारखं काहीही आढळलं नाही आणि पोलीस तिथून परत आले. मात्र काही माध्यमांवरती, सोशल मीडियावरती जी मागच्या काही तासांपासून अफवा सुरू आहे की कार्यालयावरती छापा टाकण्यात आला आहे, कारवाई करण्यात आलेली आहे, याला पुणे पोलिसांकडून जे उत्तर देण्यात आले, जो खुलासा करण्यात आलेला आहे, यात पुणे पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही पद्धतीची कारवाई जी आहे ती करण्यात आलेली नाही.
बर. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पुण्यातल्या नरेश अरोरा अर्थात डिझाईन बॉक्स यांचं जे कार्यालय आहे या कार्यालयावर पोलीस तिथे गेले होते, त्यांनी तिथे चौकशी केली.
हम्म. हम्म.
या चौकशीत कुठल्याही पद्धतीचा आक्षेपार्ह प्रकार जो आहे तो आढळून आलेला नाही असं पुणे पोलीस आयुक्तांनी सांगितलेलं आहे.
हम्म. बरं, त्यामुळे या सगळ्या चर्चांनंतर आता पोलिसांनी दिलेलं स्पष्टीकरण आपल्या समोर आहे. धन्यवाद ज्ञानेश्वर आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.